या ठिकाणी परवा दिवशी जो प्रकार घडला, त्यावेळेला मराठी भाषेचा आग्रह धरून आपल्या मातृभाषेचा सन्मान राखणाऱ्या युवकावर जो अन्याय झाला, त्या अन्यायाच्या विरोधात ग्रामस्थ म्हणून तुम्ही सगळेजण थांबलाय. आणि खऱ्या अर्थानं आज माझा स्वागत सत्कार तुम्ही केलाय, पण खऱ्या अर्थानं स्वागत सत्कार हा या युवकाचा झाला पाहिजे. कारण बेळगावसह सीमा भागात मराठी भाषिकांवर होत असलेला अन्याय, मराठी भाषा संपवण्याचा जो घाट त्या ठिकाणी या प्रशासनाकडून घातला जात आहे. आणि लाल झुल्या संघटनांना त्यांना खतपाणी, त्यांना हाताशी करून हे सगळं काम चालू असताना आपल्या मराठी भाषेसाठी भांडणाऱ्यांची संख्या खऱ्या अर्थानं बोटावर मोजण्याइतकी आहे. आणि तुम्ही ते केलं, त्याबद्दल खऱ्या अर्थानं आम्ही तुमचं कौतुक करतो, आभार मानतो, अभिनंदन करतो. मराठी भाषेला हजारो वर्षाचा इतिहास आहे आणि आपल्या भारत देशामध्ये दर 50-100 किलोमीटरचं अंतर गाठल्यानंतर आपली बोलीभाषा बदलत असते आणि प्रत्येकाला आपल्या बोलीभाषेत जगण्याचा, ती जपण्याचा अधिकार या भारताच्या संविधानाने दिलेला आहे आणि तो मूलभूत अधिकार हिरावून घेण्याचं काम हे कर्नाटक सरकार करत आहे. प्रत्येक वेळेला त्यांनी सांगत असतात की मुंबईची परिस्थिती बघा, पण परवा दिवशीच आम्ही एका प्रकरणात मुंबईमध्ये राहिलो होतो. योगायोगानं आम्हाला काही दुकानं दिसली, त्याच्यावर मुंबईमध्ये सुद्धा कानडी फलक आहे आणि त्याला कोणी विरोध करत नाही. त्या कानडी भाषेसोबत मराठी भाषा तिथं वापरली जाते आणि त्यांचे जे भाषेचे तिथं भवन आहे, त्या ठिकाणी ती कन्नड भाषा सुद्धा वापरली जाते आणि त्या भाषेत तिथं व्यवहार चालतात. पण त्याला असा नीच प्रवृत्तीच्या लोकांकडून हे जे एखाद्या भाषेला विरोध होत आहे, तसा कुठंच आम्ही झालेला बघितलं नाही. आम्ही आमच्या भाषेसाठी लढत असताना कर्नाटक सरकार जाणून बुजून आमच्या युवकांवर गुन्हे घालून, त्यांना तुरुंगात टाकून मराठी भाषेचा आग्रह कोण धरणार नाही याच्यासाठी खऱ्या अर्थानं प्रयत्न करत आहे. म्हणजे भीती घालायची की एक गुन्हा घालायचा, तुरुंगात टाकायचं, म्हणजे बाकीची कोणच त्या ठिकाणी आपल्या भाषेचा आग्रह धरणार नाही, अशा पद्धतीचा प्रकार ते करतायत. आणि या प्रकाराचा पुरस्कार करण्यासाठी ते नंतर त्या लाल झुल्या संघटनांना पाठवतात. खऱ्या अर्थानं जर बघितला, आम्ही मराठी भाषेचं काम करत असताना आम्ही कुठल्याच भाषेचा आजपर्यंत द्वेष केला नाही. कन्नड भाषा आम्ही प्रत्येक वेळेला म्हणतो, मराठी आमची आई आहे तर कन्नड आमची मावशी आहे. पण आता परिस्थिती अशी आहे, जर मराठी भाषेला ती लोक मावशी म्हणत असतील तरच आम्ही कन्नड भाषेला मावशी म्हणणार, अशी भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. आम्ही जर एखाद्या भाषेचा सन्मान राखतोय तर त्यांनी सुद्धा आमच्या भाषेचा सन्मान राखला पाहिजे, ही माफक अपेक्षा आमची आहे आणि ते या तरुणांनी केलेलं आहे. आपल्या भाषेला, आपल्या भाषेचं संरक्षण संवर्धन करण्याचा, त्याचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार आम्हाला संविधानात दिलेला आहे. या देशाच्या संविधानातल्या कलम 19 नुसार आम्हाला वावरण्याचं freedom of speech and expression त्या ठिकाणी आम्हाला या संविधानानं अधिकार दिलेले आहेत. तसंच कलम 29 नुसार आम्हाला सांस्कृतिक आणि शैक्षणिक आरक्षण, सुरक्षा या संविधानात दिलेलं आहे. या संविधानाचा आधार घेऊन कुठल्याही सरकारी कार्यालयात, देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही आपली भाषा घेऊन जाऊ शकता आणि त्या भाषेसाठी भांडू शकता आणि तुम्हाला कोणी ती भाषा वापरू नये म्हणून तुमच्यावर दबाव घालू शकत नाही. पण हे असं असताना सुद्धा कायद्याच्या पलीकडे जाऊन आपल्या भाषेचा आग्रह धरणाऱ्या युवकावर गुन्हा घालायचं काम हे कर्नाटक सरकार करत असेल, तर पक्ष, संघटना, राजकारण या पलीकडे जाऊन मराठी म्हणून त्या माणसाच्या पाठीशी थांबणं आमचं कर्तव्य आहे आणि ते अनेकांनी केलं पाहिजे. आज गावात येत असताना मला फोन आला, आम्ही आज गडबडीत बाहेर होतो, पण आमच्या सहकार्याने सुद्धा म्हटलं की आज किती उशीर झाला तरी आवर्जून त्या तरुणाला भेटलं पाहिजे, तिथे गेलं पाहिजे. आणि हे करत असताना आता मगाशी म्हटलं की आमचा जास्त संपर्क आला नाही, मला सुद्धा काही ठराविक आमच्या संघटनेतले चेहरे दिसत नाही, पण जिथं जिथं मराठी म्हणून विषय येईल तिथं तिथं अर्ध्या रात्री तुम्ही हाक द्यायची आणि जोगू शेळके मराठीसाठी तिथं हजर आहे अशी ग्वाही मी तुम्हाला देतो. आपण भाषेचं काम करत असताना, मराठी भाषा जपली जात असताना कुठलाही भाषाभेद, पक्ष, संघटना हे सगळं बाजूला ठेवून आम्ही दुसऱ्या भाषेचा सन्मान राखत आपल्या भाषेसाठी आग्रह धरला पाहिजे. तो धरत असताना परवा दिवशी केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सह आयुक्त, असिस्टंट कमिशनर बेळगावला आले होते. त्यांना आम्ही आमच्या बऱ्याचशा मागण्या आमच्या मांडल्या. आम्ही 15 टक्क्यापेक्षा जास्त आहोत. या अल्पसंख्याक आयोगाच्या नियमाप्रमाणे एखाद्या भागात तुम्ही जर 15 टक्क्यापेक्षा जास्त असला तर तुम्हाला तुमच्या भाषेत तिथले सगळे दस्तावेज, तुमच्या भाषेत तिथल्या सगळ्या फलकांवर तुमची भाषा वापरली गेली पाहिजे. एकंदरच सगळ्या सरकारी कामकाजात तुमची भाषा सुद्धा वापरली गेली पाहिजे, असा नियम त्या ठिकाणी या अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून आम्हाला आमचे अधिकार दिले. पण आम्ही तालुक्यात 80-90 टक्क्यापेक्षा जास्त आहे, त्याचबरोबर शहरामध्ये 60% आहे आणि जिल्ह्यात जवळजवळ 20-22%. जिल्हा आम्ही क्लेम केलेला नाही. आम्ही 865 गावं जी क्लेम केलेली आहेत ती मराठी बहुभाषिक आहेतच, पण जो जिल्ह्याचा नॉर्म आहे त्याच्यात सुद्धा आम्ही 22% आहे, म्हणजे आम्ही अल्पसंख्याक आहे. पण तालुक्यात आणि शहरात बहुसंख्याक असून सुद्धा अल्पसंख्याकांच्या मूलभूत अधिकारांपासून आम्हाला वंचित ठेवलं जाते. त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं पक्ष आणि संघटनेच्या पलीकडे जाऊन आता या भाषेसाठी लढा उभारणं गरजेचं आहे.